नमस्कार मित्रांनो, आज आपण मोक्षदा एकादशीच्या पवित्र आणि अद्भुत कथेत डोकवणार आहोत. ही केवळ एक कथा नाही, तर प्रत्येकाने आपल्या जीवनात समजून घ्यावी अशी शिकवण आहे. तर चला, या प्रेरणादायी प्रवासाला सुरुवात करूया. कधीकाळी धर्मराज युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना मोठ्या भक्तिभावाने विचारले, हे मधुसूदन, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ekadashi कोणती आहे? तिचे महत्त्व काय आहे? भगवान श्रीकृष्ण आपल्या हसऱ्या मुखाने उत्तरले, हे राजन, मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील एकादशीला mokshada ekadashi म्हणतात. तिचा महिमा अनंत आहे. या दिवशी भगवान दामोदरांची तुलसी पत्रांनी पूजा केली तर केवळ यमलोकातून मुक्तीच नाही, तर मोक्ष प्राप्त होतो. याचे फलित अश्वमेध यज्ञाएवढे प्रभावी आहे. आता मी तुम्हाला यासंबंधीची पुराणातील कथा सांगतो, ऐका आणि लक्षात ठेवा. प्राचीन काळी चंपकनगर नावाच्या एका समृद्ध आणि सुखसंपन्न नगरीत राजा वनस राज्य करत होता. राजा ज्ञानी होता, प्रजेसाठी जीव ओतणारा आणि धर्मनिष्ठ होता. पण मित्रांनो, एका रात्री घडलेल्या स्वप्नाने त्याचे मन बेचैन झाले. स्वप्नात त्याने पाहिले की त्याचे वडील यमलोकात नरकाच्या यातना सहन करत आहेत. त्यांचे करुण आक्रोश, मदतीसाठी केलेली विनवणी त्याला झोपेतही अस्वस्थ करून गेले. सकाळ होताच राजा वनस विद्वान ब्राह्मणांच्या दरबारात गेला आणि स्वप्न सांगितले. हे पूज्य ब्राह्मण हो, त्याने विचारले, माझे वडील नरकात आहेत, ते कष्ट भोगत आहेत. त्यांनी माझ्याकडे मुक्तीसाठी याचना केली आहे. कृपया मला सांगा, मी त्यांना कशा प्रकारे मुक्त करू शकतो? ब्राह्मणांनी विचारपूर्वक उत्तर दिले, राजन, जवळच पर्वत मुनींचा आश्रम आहे. ते त्रिकालज्ञानी आहेत, भूत, भविष्य आणि वर्तमान जाणणारे. तेच तुझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतील. राजा वनस आपल्या समस्या सोडवण्यासाठी पर्वत ऋषींच्या आश्रमात पोहोचला. आश्रमात शांतचित्त योगी समाधी अवस्थेत होते. राजाने त्यांना वंदन केले आणि आपली कथा सांगितली. पर्वत मुनींनी ध्यान करून उत्तर दिले, राजा, तुझ्या वडिलांनी पूर्वजन्मी एका मोठ्या पापाचे कृत्य केले होते. त्या पापाचे फळ म्हणून ते नरकात कष्ट भोगत आहेत. हे ऐकून राजा व्याकुळ झाला. मग मला काय करावे लागेल गुरुदेव? माझे वडील या यातनांमधून मुक्त व्हावेत यासाठी उपाय सांगा. मुनींनी सांगितले, मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत कर. त्याचे पुण्य तुझ्या वडिलांना अर्पण कर. त्यांच्या मुक्तीचा मार्ग नक्की सुटेल. राजाने आपले कुटुंब आणि प्रजेबरोबर मोक्षदा एकादशीचे व्रत केले. प्राणपणाने भगवान दामोदरांची पूजा केली, तुलसी पत्र अर्पण केले आणि सर्व विधी पाळले.
व्रताचे पुण्य त्याने आपल्या वडिलांना अर्पण केले. त्या पुण्यामुळे राजाचे वडील नरकातून मुक्त झाले. स्वर्गात प्रवेश करताना त्यांनी राजाला आशीर्वाद दिले. पुत्रा, तुझे जीवन सुख समृद्धीने भरले जावो. तुझ्या भक्तिभावाने मला मुक्ती मिळाली. मित्रांनो, ही कथा केवळ वाचण्यापुरती नाही, तर आपल्या जीवनाला दिशा देणारी आहे. जो कोणी मोक्षदा एकादशीचे व्रत करतो, त्याचे सर्व पाप नाहीसे होतात. व्रताचे पुण्य अश्वमेध यज्ञासमान आहे. ही ekadashi मोक्षाचा मार्ग दाखवते, इच्छापूर्ती करते आणि जीवनात सकारात्मक बदल घडवते. कधीकधी आपण आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी काहीतरी विशेष करणे आवश्यक असते. त्यांच्या कर्मांचे परिणाम आपण बदलू शकत नाही, पण आपल्या पुण्यकर्मांद्वारे त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देऊ शकतो. mokshada ekadashi आपल्याला हेच शिकवते की श्रद्धा आणि भक्तीमुळे अशक्य गोष्टी शक्य होतात. तर मित्रांनो, या मोक्षदा एकादशीला भगवान दामोदरांची पूजा करा, व्रत करा आणि आपल्या जीवनाला पवित्रतेची नवी दिशा द्या. जय श्री हरी विष्णू.